अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आज वेळागर तालुका म्हणजे शिरोडा तालुका वेंगुर्ला ताजच्या प्रोजेक्टच्या संदर्भात उद्यापासून आझाद मैदानावर तिथले सगळी ग्रामस्थ, महिला, त्यांचे असलेले मुंबईवासी हे आझाद मैदानावर उपोषणाला बसतात, आमरण उपोषण. तसंच त्यांच्या ज्या महिला भगिनी आहेत इथल्या आणि मुलं तिथल्या खाडीमध्ये राहून उभं राहून तिथे ते त्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. माझा या निमित्ताने शासनाला एकच प्रश्न या ठिकाणी आहे की इथली वस्तुस्थिती बघून ताज प्रकल्पाला ना स्थानिकांचा विरोध आहे, ना इथल्या राजकीय कुठल्या पुढाऱ्यांचा विरोध आहे. मुळातच ह्या प्रक्रियेला वेळ झाला आहे आणि म्हणून या माध्यमातून माझी विनंती एकच आहे की मी माननीय गिरीश महाजन यांनाही भेटलो आहे, ह्यांनाही वस्तुस्थिती समजून सांगितली की पूर्वीची जागा जी आहे तिथली ती जवळजवळ 140 एकर जागा आहे. ह्या लोकांचं म्हणणं एवढंच आहे की 9 हेक्टर जागा आम्ही जिथं राहतो तितका एरिया तुम्ही त्या ठिकाणी सोडा आणि ग्रामीण पर्यटनासाठी आम्हाला पण जोडून द्या. जी लागणारी सगळी मदत ही आम्ही सगळी गावातली मंडळी या ठिकाणी करतोय, अशा प्रकारची विनंती वारंवार ही स्थानिक आमदार केसरकर साहेब यांना त्यांनी केलेली होती. पण त्यांनी कायम त्यांची मागणी धुडकावून टाकली आणि प्रत्येक वेळी त्या लोकांना, ताजच्या लोकांना कधी समोरच यायला दिलं नाही. आजही त्यांचा आग्रह करून ते 26 जानेवारीला उपोषणाला बसले होते, उद्याही ते उपोषणाला बसतायत. ह्या सगळ्या माध्यमातून इथलं वातावरण बिघडवण्याचं काम हे केसरकर करतायत. इथल्या प्रकल्पाला पुन्हा एकदा सांगतो की ताजसारखा प्रकल्प यायलाच पाहिजे आणि त्यासाठी लागणारी सगळी मदत आम्ही लोक सगळीच मंडळी मिळून करायला पाहिजे, त्याच्याबद्दलचा मी आहे. पण स्थानिक लोकांना बेघर करून त्यांचे प्रश्न न जाणता कुठल्याही प्रकल्पाला मंजुरी मिळता कामा नये, ही भूमिका आज त्या ठिकाणी माझी आहे. मी गिरीश महाजन साहेबांना सांगितल्यानंतर गिरीश महाजन साहेबांना मी बुधवारी भेटलो, गुरुवारी ताजच्या प्रेसिडेंटना पण त्यांनी बोलवलं होतं. आता त्यांच्याकडे कोर्टात विषय गेलेला आहे आणि हे स्वतः जसे मुख्यमंत्री आहेत तसे घोषणा करतात की ताजचं उद्घाटन अमुक दिवशी, अमकं अमुक दिवशी.
हे विसरतायत की बाबा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री पण आहेत, आपण त्यांना पण या ठिकाणी सांगितलं पाहिजे, त्यांनाही विश्वासात घेतलं पाहिजे. तुम्ही जिल्ह्याचे मालक नाही आहेत, शेवटी जरी समजा मंत्रिमंडळात एकत्र असलात तर निदान सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आणि चर्चा करून शेवटी गावातल्या लोकांना त्यांचा जास्त पाठिंबा कोणाला, मायनिंगवाल्यांना पाठिंबा आहे, जास्त पाठिंबा कोणाला, उद्योगवाल्यांना पाठिंबा यायला पाहिजे उद्योग. पण शेवटी स्थानिक ग्रामस्थांची बाजू पण आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. पण दुर्दैवाने आज ती बाजू त्या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून मग आत्ता जिल्ह्यात जे प्रकार सुरू झालेले आहेत, मग गेळ्याला गावबंदी केली, काल चौकोची विषय तुमच्याच माध्यमातून आम्ही ऐकला, चौकुळला सुद्धा लोकांनी जायला विरोध केला. आज निवडणुका जवळ आल्यानंतर 15 वर्ष तुम्हाला वेळ मिळत नाही का? 15 वर्षातले 8 वर्ष तुम्ही मंत्री, तरी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वेळ का मिळत नाही? ऐनवेळी पालकमंत्र्यांचा जनता दरबार असताना सुद्धा तुम्ही का अट्टास करता? इतर वेळी तुम्हाला युती पाहिजे, युतीतच आम्ही लढवली गेली पाहिजे, युतीच्या बाहेर कोणी असता कामा नये, नाहीतर मग कारवाई होईल. तुम्ही कोण आहात? तुमचा काय संबंध आमच्या पार्टीशी? शेवटी प्रश्न असा आहे की प्रत्येकाला आपापली पार्टी वाढवण्याचा अधिकार आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊन दादागिरी करणं. पालकमंत्र्यांचा जनता दरबार हा जवळजवळ 15 दिवस अगोदर ठरलेला होता. तुम्ही उद्याची तारीख घ्या, परवाची तारीख घ्या, नंतर तारीख घेऊन हा विषय सोडवता आला असता. आमचा काय त्या घेयला किंवा ह्या सगळ्या गोष्टीला विरोध नाही, कारण हे आता 2 प्रश्न तरी अंतिम टप्प्यात आहेत. तो निर्णय घेऊन आता कलेक्टर तिकडे गेलेत. चौकूचा प्रश्न हा त्याच्यानंतरचा टप्पा आहे, हरकत नाही, पण ते सुटलेच पाहिजेत. पण त्यालासुद्धा 15 वर्षाचे तुमच्या आमदारकीच्या काळात तुम्हाला यश मिळत नाही, हे कोणाचं हे आहे? त्यामुळे आम्ही आज असं ठरवलं की हे जिल्ह्यातले काही विषय आहेत, मुख्यमंत्र्यांना जे त्या ठिकाणी जाऊन सांग, शेवटी ह्या राज्याचे मुख्यमंत्री प्रमुख असतात आणि ठीक आहे, त्यांच्या शिंदे गटाचे ते आहेत, प्रवक्ते आहेत, म्हणून कदाचित मुख्यमंत्री त्यांना वेळ देत असतील. पण मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की शेवटी जर आपण तुम्ही युती म्हणता तर अशा प्रकारचे विषय असतील त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना, जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत त्यांना बरोबर घेऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी व्हायला पाहिजेत, तरच उद्या हे एकोपं येणार आहे. आज आम्ही परवा आमच्या रत्नागिरीला भाषणं केली आमच्या सगळ्या नेत्यांनी, 20 तारीखला युतीचा मेळावा घ्या, पण मनत जर साधली नाही गेली नाही तर युतीचा मेळावा घेऊन उपयोग काय? कोणावर युती करणार? ह्या माणसावर युती करणार आहे? ज्यांनी या विधानसभेचं नुकसान केलं त्या माणसावर कशी युती करणार आहे आम्ही? त्या आमचा प्रश्न एवढंच आहे की जसा गेळ्याचा, चौकूळचा किंवा आंबोलीचा विषय, आणि आत्ता जे मगाशी आमच्या अमोलने सांगितलं ही वस्तू ती खरी आहे. तुम्ही तुमच्या अट्टाहासापायी, मोठेपणापायी ही जी 26 जुलै 2023ला जो GR निघाला त्याच्यामध्ये स्थानिक आमदार हे जे काही असले पाहिजे, कलेक्टर असले पाहिजेत, म्हणजे आज प्रस्ताव तयार झाला. पण ही अडवाअडवीची जी भाषा आहे, मग तुम्हाला ते एक वर्ष कोणी रोखलं?
तुमच्या हातात आज तारीख किती आहे? एक वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेला आहे. तुम्हाला चौकोची इतका पुळका होता, चौकोचा प्रश्न सोडवायचा, आंबोलीचा प्रश्न सोडवायचा आहे, गयाचा प्रश्न सोडवायचा, सोडवा ना. तुम्ही स्थानिक आमदार मंत्री आहात, पण तरी पण तो सुटला नाही. एक वर्षानंतर ज्याही प्रयत्न पालकमंत्र्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने ते लोक भेटल्यानंतर सुरू झाल्यानंतर तुम्ही पुन्हा या ठिकाणी हे करताय. दुसरा विषय असा की आज आपण एक विषय कदाचित संजू किंवा कोणी हाताळला असेल मला माहीत नाही, लाडकी बहीण योजना आता लोकांच्या खात्यात पैसे पण जमा व्हायला सुरुवात झाली. आपल्या ह्या 3 विधानसभा आहेत. एका ठिकाणी सौ संजना सावंत ह्या आमच्या कणकवलीच्या अध्यक्ष आहेत, कुडाळच्या अध्यक्ष आमच्या वालावलकर मॅडम आहेत, सुप्रिया वालावलकर, आणि श्वेता कोरगावकर आमच्या होत्या. तिथं तुमचा आग्रह का? एवढी छोटी कमिटी म्हटली तर कमिटी मोठी आहे. एखाद्या कार्यकर्त्याचं नाव सुचवलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो, एखाद्या तुमची ॲडव्होकेट नीता कोण सावंत तिचं नाव सुचवलं असतं आम्ही समजू शकलो असतो, पण तुमचा आग्रह मी तिथे असला पाहिजे एवढ्यासाठी भांडण म्हणजे आज तुमची बरोबरी ही आमची संजना सावंत, आमची सुप्रिया वालावलकर त्याच्या तुलनेत येऊन बसलात तुम्ही. तुम्ही जरा तरी विचार करणार आहात की नाही? शेवटी ही पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी होती, पालकमंत्र्यांनी सुचवायची नावं आहेत. पालकमंत्र्यांना ज्यावेळी फोन येतो ते आता हसण्याशिवाय दुसरं पर्याय काय आहे? आता गावचे शाखाप्रमुख पण तुम्हाला करायला पाहिजे. आता माझा ह्या सगळ्या माध्यमातून एकच विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की ह्यांचा राजीनामा घ्या. ह्याचं कारण काय आहे की शेवटी ह्या भांडणातून वादातून जास्त काही निष्पन्न इथल्या लोकांचं नुकसान आहे. एक एक वर्ष राज्य सरकारचे GR निघतात आणि दरवेळी आपण गेल्यानंतर मी करणार, मी करणार, मी स्थानिक आमदार म्हणून हे जे काही विषय राहतात त्याच्यामुळे ह्या सगळ्या अडचणी झालेल्या आहेत. ते माझी सगळ्यात महत्त्वाची मागणी या ठिकाणी ही राहील की एकतर दीपक केसरकर यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, नसेल तर त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. कारण मागच्या वेळी पण मी मुख्यमंत्र्यांना भेटून सांगितलं राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर या ठिकाणी मग लोकांना असं वाटेल की बा महाराष्ट्रात युती आहे, आज आम्ही मुख्यमंत्र्यांचा आदर करतो, आज आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदर करतो, आज आम्ही अजित पवार साहेबांचा आदर करतो. युती व्हा ना, युतीबद्दल आमचा विरोधच नाही आहे. वरचे नेते जो निर्णय घेतील तो मान्यच आम्हाला आहे. प्रश्न एवढाच आहे की अशा प्रकारच्या हट्टी स्वभावाच्या माणसाने ह्या जिल्ह्याचं जे नुकसान केलं आहे आणि शेवटी आमची मागणीच आहे ना, काय मागणी आहे? 70% ग्रामपंचायत जर भारतीय जनता पक्षाचे आहेत, जर 70% त्याच्यात जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या आहेत, तिन्ही नगरपालिका आमच्याकडे होत्या, तुमच्याकडे एकही नगरपालिका नव्हती. आज खरेदी विक्री संघ तिन्ही आमच्याकडे, विकास संस्था आमच्याकडे, ह्या जर सगळ्या संस्था आमच्याकडे आहेत तर तुम्हाला ही तिकीट भारतीय जनता पक्षालाच मिळायला पाहिजे, ही आमची आग्रही मागणीच आहे. युतीच्या नेत्यांना पण आमची मागणी आहे, त्याच्यात काय आम्ही दडून काय आम्ही ह्या ठिकाणी गोष्टी केलेल्या नाहीत. आणि आज आमचा आग्रह कशासाठी आहे, आत्ता ज्या मी ह्या गोष्टी सांगितल्या, कबुलेदार गावकार असू देत, आज आमचा वेळागरचा ताजचा प्रश्न असू देत, आज इथल्या मायनिंगला लोकांचा विरोध आहे आणि केसरकर साहेब मायनिंगचे समर्थनासाठी काम करतात, तो विषय असू देत, किंवा मग परवा गेले आणि घोषणा केली कुठे दोडामार्गात, तिकडे लगेच आता त्या बोटी चालू होणार आहेत, मुख्यमंत्री हे करणार, ते आमच्या निदान माननीय मुख्यमंत्री जरी अपमान हे करू नका ना, त्यांच्याशी बोलून सांगून चर्चा करा. ती ताजचं उद्घाटन झालं, शिदादी गोवाचं उद्घाटन झालं, आता तुम्ही करत्या लोकांना सवय झाली आहे, पण निदान माननीय मुख्यमंत्री, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय आमचे गिरीश महाजन साहेब यांना विचारा तरी. मी परवा गेलो, गिरीश महाजन साहेबांना यातलं काय माहितीच नाही. हो म्हटलं उद्घाटनाची डेट तुम्ही आमच्याकडे म्हटलं सिंधुदुर्गात देताय, तर कोणी झालं मग केसरकर साहेबांची प्रेस दाखवली त्यांना. त्यामुळे माझं म्हणणं एवढं आहे की तुमचे अधिकार जे असतील ते तुम्ही वापरा, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचे अधिकार असतील पालकमंत्र्यांना वापरायला द्या, गिरीश महाजन साहेबांचे अधिकार असतील ते त्यांना वापरायला द्या. आणि आहे ती वस्तुस्थिती, तुम्ही इथलं लीडर, इथलं तुम्ही विधानसभेचे आमदार आहेत, कबूल आहे आम्हाला, पण इथल्या लोकांची मागणीसुद्धा त्या लोकांच्या समोर घेऊन जा. खोट्या बातम्या त्यांना देऊ नका तिकडे की बाबा इथे असं नाही, यांना विरोध नाही, मायनिंगला तुम्ही तेच केलं, विरोध नाही म्हणून लोकांना सांगितलं, लोक ज्यावेळी उठले ते माझा काही संबंध नाही म्हणून सांगितलं, तसं काय करू नका. एवढी माझी या सगळ्यांच्या माध्यमातून कळकळीची या ठिकाणी विनंती आहे. आणि अनेक गोष्टी बोलता येतील. आज आपल्यालासुद्धा थोडा त्रास झाला, मी सगळ्यांची दिलगिरी एवढ्यासाठीच व्यक्त करतो की आज उद्या 15 ऑगस्ट आहे, परवा प्रेस येणार नाही आणि मी 2-3 दिवस प्रेस घ्यायला बघतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.